नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. आता आपण साडेसहाच्या सुमारास लाईव्ह आलेलो आहोत आणि काही महत्त्वाच्या घडामोडींवर आता आपण चर्चा करणार आहोत, नजर टाकणार आहोत. सगळ्यात आनंदाची बातमी आहे ते म्हणजे बदलापूरकर आणि वांगणीकरांसाठी. आपण कालच बघितले, बदलापूर टू वांगणी आणि वांगणी टू बदलापूर ही बस सेवा आता बदलापूर आणि वांगणीमध्ये सुरू झालेली आहे. तर सगळ्यात जास्त अति जास्त आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण सगळ्या नागरिकांमध्ये आहे, प्रवाशांमध्ये आहे. जेणेकरून आपण बघत आहोत दिवसांदिवस आता रेल्वे प्रवाशांची जी संख्या आहे ती वाढतच चालली आहे आणि कुठेतरी ट्रेनची जी संख्या आहे त्या कंपॅरिझनमध्ये कमी आहे. त्याचमुळे आता एक आनंदाची बातमी म्हणजे वांगणी टू बदलापूर आणि बदलापूरपासून वांगणीची जी बस सेवा आहे ती सुरू झालेली आहे. तर एक थोडंसं आधार इथे बदलापूरकर आणि वांगणीकरांना भेटलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर आता नेमकं जाणून घेऊया की बदलापूरवरून वांगणी जायचं असेल तर बस सेवा कधीपासून चालू झालेली आहे, तर तिचं टायमिंग काय आहे, वेळापत्रक काय असणार आहे आणि त्याचबरोबर जर वांगणीवरून कोणी बदलापूरला येणार असेल तर त्याचं वेळापत्रक काय असणार आहे. सगळ्यात पहिले सगळ्या बदलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा आणि वांगणीकरांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा, कारण आता ट्रेनचा प्रवास जर अवघड होत असेल, जर ट्रेननी जास्त गर्दी असेल तर तुम्ही आता बसचा वापर करून प्रवास करू शकता. ही खरं तर खूपच आनंदाची बातमी आहे. आपण बघत आहोत बदलापूरमध्ये आता टिटवाळा बस सेवा ही चालू झाली होती, जेणेकरून गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणा किंवा कॉलेजला ये जा करणारे जे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर जे काही कामावर जाणारे नागरिक आहेत त्यांच्यासाठी भरपूर जास्त असं सोयीचं झालं होतं. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बदलापूर टू वांगणी आणि वांगणी टू बदलापूर बस सेवा सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. चला तर जाणून घेऊया की आता हे वेळापत्रक नेमकं कसं असणार आहे. जर तुम्ही सुद्धा वांगणीला राहत असाल किंवा तुम्हाला बदलापूर टू वांगणीचा प्रवास करायचा असेल तर किती तिकीट असणार आहे, त्याचबरोबर टायमिंग काय असणार आहे आणि बस कुठून सुटणार आहे, या सगळी इन्फॉर्मेशन जी आहे आज आपण या लाईव्हच्या मार्फत घेणार आहोत. जर तुम्ही लाईव्ह बघत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच तुमची मतंही मांडू शकतात. चला तर बघूया की नेमकं वेळापत्रक हे कसं आहे. वांगणीवरून सुटणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यांचं पहिले आपण वेळापत्रक बघणार आहोत. सकाळच्या दरम्यान सात वाजता वांगणीवरून, त्यानंतर सगळं वेळापत्रक आता आपण आधी वांगणीचं बघणार आहोत की वांगणीवरून कुठल्या कुठल्या बसेस कोणत्या कोणत्या टायमाला सुटणार आहेत. त्यानंतर आपण बदलापूरवरून कोणत्या बसेस वांगणीला किती वाजता जाणार आहेत ते बघणार आहोत.
तर सर्वात पहिले वांगणी सकाळी सात वाजता बस सुटणार आहे वांगणीवरून. त्यानंतर सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी पुढची बस असणार आहे सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी. त्यानंतर सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी वांगणीवरूनच आणि वांगणी ते विठ्ठलवाडी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी, म्हणजे सव्वा बाराच्या सुमारास विठ्ठलवाडीवरून. परत एकदा पुन्हा वांगणीवरून चार वाजून पस्तीस दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी वांगणीवरून तुम्हाला बस भेटणार आहे. त्यानंतर परत वांगणी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं सायंकाळी. परत पुन्हा एकदा वांगणीवरून सहा वाजून पंचावन्न मिनिटं सायंकाळी आणि रात्रीच्या सुमारास आठ वाजता आठ वाजून पाच मिनिटांनी वांगणीवरून. तर ह्या सर्व झाल्या बसेस, त्या म्हणजे वांगणीवरून सुटणाऱ्या बसेस होत्या. आता आपण नजर टाकूया की बदलापूरवरून कोणत्या बसेस किती वाजता सुटणार आहेत. तर बदलापूर टू वांगणी असा जो प्रवास आहे तुम्ही आता करू शकता. बदलापूरची सगळ्यात पहाटेची सकाळची जी बस आहे ती आहे सात वाजून पस्तीस मिनिटांनी बदलापूर टू वांगणी. त्यानंतर पुन्हा एकदा आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी बदलापूर टू वांगणी. पुन्हा एकदा बदलापूरवरून दहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी बदलापूर टू वांगणी. पुन्हा एकदा अकरा वाजून तीस मिनिटांनी सकाळी. त्यानंतर बदलापूर बदलापूर वाजता चार चार वाजता दुपारी, म्हणजेच ही जी बस आहे ती विठ्ठलवाडीवरून सुटणार आहे. दुपारच्या ज्या बसेस असतात त्या विठ्ठलवाडीवरून. त्यानंतर पुन्हा एकदा बदलापूर पाच वाजून दहा मिनिटांनी सायंकाळी आणि बदलापूर सहा वाजून वीस मिनिटांनी सायंकाळी. त्यानंतर पुन्हा एकदा बदलापूर सात वाजून तीस मिनिटांनी रात्री आणि बदलापूर नऊ वाजून पाच मिनिटांनी रात्री. तर अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून जर तुमचं कोणी मित्र किंवा तुम्हाला वांगणी टू बदलापूर जायचं असेल किंवा बदलापूर टू वांगणी जायचं असेल तर ह्या व्हिडिओ मार्फत तुम्ही इझिली समजून घेऊ शकता. आम्ही लवकरात लवकर वेळापत्रक सुद्धा पोस्ट करण्याचा प्रयत्न करू. बघत रहा आपले बदलापूर. आणि असं सांगण्यात येत आहे की ही बस सेवा जास्तीत जास्त करून जे विद्यार्थी आहेत बदलापूर टू वांगणी किंवा वांगणीवरून जे बदलापूरला येतात विद्यार्थी, त्यांच्यासाठी भरपूर जास्त सोयीची ठरणार आहे. कारण विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी ट्रेन आणि खाजगी वाहन या व्यतिरिक्त दुसरं काही साधन नाही होते, दुसरं काही त्यांना प्रवास करण्यासाठी मार्ग नाही होता. परंतु जर आता बघितलं तर बसमधून त्यांना पासही मिळू शकतो आणि त्यामुळे कमीत कमी खर्चामध्ये विद्यार्थी सुद्धा शाळेमध्ये ये जाय करू शकतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे हे तिकीट जे असणार आहे त्याच्यावरती नजर टाकूया की तिकीट काय असणार आहे. पुरुषांसाठी तिकीट आहे ते म्हणजे वीस रुपये बदलापूर ते वांगणी किंवा वांगणी टू बदलापूर. आणि महिलांना तर सवलत आहेच, त्यामुळे महिला वर्ग सर्वात जास्त प्रवास करताना आपल्याला दिसून येईल. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी पन्नास टक्के सूट, जे रूल्स आहेत त्याप्रमाणे पंच्याहत्तर टक्के सॉरी पंच्याहत्तर टक्के सूट ही मिळणार आहे. आणि बस आता कुठून सुटणार आहे ते आपण बघूया. स्टेशन पासूनच बस तुम्हाला निघताना दिसून येईल, परंतु जी जे ड्रायव्हर्स वगैरे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे वळणावरून बस येण्यासाठी मार्ग व्यवस्थित नसतो, त्याचमुळे मुंबई स्वीट जंक्शन जवळून बस येईल आणि थोड्याशा पुढच्या अंतरावर येऊन बस ही थांबणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. आणि लवकरच अजून काही अपडेट्स हवे असतील तुम्हाला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच करा. आपण प्रयत्न करू त्याचे जे आन्सर आहेत, ज्याचे जे उत्तर आहेत ते नक्कीच तुम्हाला देण्याचा. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आपले बदलापूरच्या माध्यमातून, या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जेव्हा बस सुरू बस सेवा ही काल सुरू झाली आहे, पूर्ण कन्फर्मेशन आल्याच्या नंतर आपण ही बातमी बनवत आहोत, जेणेकरून कोणत्याही नागरिकांची गैरसोय होऊ नये. बस सेवा आता ही सुरू झालेली आहे आणि सर्वात पहिली सकाळची बस किती वाजता आहे आणि संध्याकाळची बस किती वाजता आहे ही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. वांगणीवरून जी सकाळची बस सुटणार आहे ती म्हणजे सात वाजता आणि बदलापूरवरून वांगणीला जाणारी सगळ्यात पहिली बस आहे ती म्हणजे सात वाजून पस्तीस मिनिटांनी. आणि सगळ्यात शेवटचा बसचा टायमिंग काय आहे ते परत एकदा बघूया आपण. वांगणीवरून जी सगळ्यात शेवटची बस येणार आहे ती म्हणजे आठ वाजून पाच मिनिटांनी रात्री आणि बदलापूरवरून सगळ्यात शेवटची बस ही वांगणीसाठी असणार आहे ती म्हणजे नऊ वाजून पाच मिनिटांनी रात्री. तर आपण बस सेवा ही काल सुरळीत सुरू झाली आणि त्यानंतर हा लाईव्ह बनवत आहोत, जेणेकरून कुठल्याही नागरिकांची काहीही गैरसोय होऊ नये यासाठी. तर तुम्ही सगळे नागरिक बदलापूर ते वांगणी जे प्रवास करत असतात, ज्यांना जर कधी कोणाला बसने प्रवास करायचा असेल तर तुम्ही आता नक्कीच करू शकता. ज्यांनी बस सेवा सुरू केलेली आहे त्यांना आपण एकदा खूप खूप शुभेच्छा देऊया, त्यांचे आभार व्यक्त करूया आणि अशाच बस सेवा कल्याणसाठी सुरू करण्यात यावा आणि बाकी दुसऱ्या ठिकाणासाठी सुरू करण्यात यावा अशीच फक्त वारंवार नागरिकांकडनं प्रश्न उद्भवत आहे, नागरिकांकडनं विनंती केली जाते. कारण ट्रेनचा जो प्रवास आहे, आता रेल्वेचा जो प्रवास आहे, दिवसांदिवस खडतर प्रवास होत चाललाय, दिवसांदिवस बिकट प्रवास होत चाललाय आणि दुर्घटना वाढत चाललाय. त्याचमुळे होईल तेवढ्या लवकर जी गर्दी आहे ट्रेनची जर कमी करायची असेल तर त्याला एक पर्यायी म्हणून आपण बस सेवा ही वाढवू शकतो, असाच वारंवार नागरिकांकडनं विनंती येते. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर आणि लाईव्ह कुठून बघत आहात, रेल्वेची स्थिती कशी आहे सध्याची नक्कीच सांगा.
जर काही रेल्वे डिले असतील, मागे पुढे टाइम असेल तर नक्कीच तुम्ही सांगू शकता, जेणेकरून जे घरातून निघणारे नागरिक आहेत त्यांना थोडासा आढावा घेता येईल. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर आणि तुमच्या काही समस्या असतील, काही मतं असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.